घुग्घुस येथील महावितरण कंपनीच्या कर्मचारी सूरज परचाके यांना कर्तव्यावर असताना नकोडा येथील सरपंच यांनी सूरज परचाके ह्याला भर चौकात खांबाला बांधून मारहाण केल्याची बातमी माहिती होताच आदिवासी टायगर सेनाचे पदाधिकारी थेट पोलीस स्टेशन गाठून झालेल्या प्रकरणाची चौकशी व गुन्हे दाखल करायला उशीर का लावले गेले याची धारेवर धरून माहिती घेतली. सदर प्रकरणात आदिवासी टायगर सेना ही महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या पाठीशी उभी राहील असे मत ॲडव्होकेट संतोष कुळमेथे, जितेश कुळमेथे, प्राध्यापक हितेश मडावी यांनी व्यक्त केले.
आमची मागणी आहे आदिवासी टायगर सेनेच्या माध्यमातून की खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षामध्ये आदिवासीसोबत असा अमानवीय जर व्यवहार होत असेल तर खऱ्या अर्थानं आदिवासींनी कुठल्या याला न्याय मागायचं? आणि म्हणून आमची मागणी राहील की या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्ट अजूनही लागलेला नाही. या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्टच्या माध्यमातून हे कलम वाढवून आरोपीला त्वरित अटक करावी आणि येणाऱ्या काळामध्ये जर आरोपीला अटक झाली नाही तर उद्या आम्ही घुग्घुस पोलीस स्टेशनच्या समोर आदिवासी टायगर सेनेच्या माध्यमातून विदर्भाचे पदाधिकारी आणि जिल्ह्याचे पदाधिकारी एक दिवसाचं आणि जोपर्यंत ॲट्रॉसिटी ॲक्ट लागत नाही एक विशेष पद्धतीने आम्ही या ठिकाणी धरणा देणार आहोत.